कैलासवासी जिजाबाई दादासाहेब गावडे विद्यालय पारवडी येथे ध्वजारोहण अतिशय उत्साहात संपन्न. जानेवारी 26 रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त कैलासवासी जिजाबाई दादासाहेब गावडे विद्यालय पारवडी येथे ध्वजारोहण अतिशय उत्साहात संपन्न झाले. विद्यालयाच्या प्रांगणामध्ये शेकडो पालकांच्या समवेत, विद्यार्थ्यांच्या समवेत संस्थेचे अध्यक्ष माननीय बाळासाहेब गावडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून प्राध्यापक वसंत हंकारे यांचे बाब समजून घेताना या विषयावर अतिशय सुंदर अशा पद्धतीचे व्याख्यान संपन्न झाले. हजर असणाऱ्या पालकातील अनेक मुलींचे पालक आणि मुली यांना भावनिक साथ घातली. त्यावेळी अनेक पालकांचे मन गहिवरून आले. अनेक मुली मोठमोठ्याने रडल्या. संपूर्ण वातावरण भावनिक झाले होते. गावातील प्रत्येक घरातील पालक मोठ्या प्रमाणावर विद्यालयात जमा झाले होते. स्वागत गीत व आभाराने कार्यक्रमाची सांगता झाली. या कार्यक्रमासाठी संस्था अध्यक्ष माननीय बाळासाहेब गावडे, गावच्या विद्यमान सरपंच मयुरीताई गावडे, उपसरपंच बाबासाहेब पोंदकुले, माजी सरपंच खंडू भाऊ गावडे, माजी उपसरपंच अनिल आटोळे, मोहनराव सांगळे, अबादास गवंड, युवराज गावडे, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, शाळेतील सर्व प्राथमिक माध्यमिक शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, तलाठी, ग्रामसेवक, मोठ्या प्रमाणावर आलेले ग्रामस्थ, विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते.